जय शिवराय, मी Vlogger Teju. आज आत्ता आपण आहोत त्रिंगलवाडी किल्ल्याच्या पायथ्याशी, जिथे प्राचीन लेणी आहेत. तर आता बघा, त्या लेण्यांच्या इथेच मी उभी आहे आणि मी आत्ता ज्या ठिकाणी उभी आहे ती आहे त्या लेण्यांची ओसरी. म्हणजे तीन टप्प्यामध्ये या लेण्या होत्या दहाव्या शतकात. त्यातला हा जो समोरचा भाग तुम्हाला दिसतोय, हा पूर्ण भाग, जिथे मध्ये बघा वेगवेगळ्या आकाराचे शिल्प आहेत, हा पूर्ण भाग म्हणजे त्यावेळेचा सभा मंडप. आणि त्या सभा मंडप मंडपाला लागूनच बघा मी जिथे उभी आहे ही आपल्याला आयताकृती जी दिसते ती ओसरी, आणि याच्या आतमध्ये आपण गेलो तर गाभारा. तर आता आपण गाभारा बघूया.